मला गरज आहे ना, त्याला काय आयतं खायला दिलं तर लगेच खाईन. आजी कोडावर लक्ष ठेवा, मी दळायला चालले. हा हा बरं होईन बाय. हॅलो काय बोका आडवा लगेच सकाळ सकाळ.
आईला कुठे गेली दिसत नाही राव, कुठे गेली काय ना, परत चक्कर मारतो.
बरं झालं बाई, आता बसला असा माझा टाइम घेत. मरू दे, सकाळ सकाळ माझा टाइम घेतला असं झाला. मला कुठे वेळ आहे एवढा टाइम द्यायला. बाई का गावात कोणी दिसा ना, पण कोणी मेलं बिलं का काय?
होय राणी, कुठे चालली?
अगं दळण ठेवायला चालले ती. तू इकडे कुठं?
फिरायला.
हा का? आणि ही कोण आहे?
ते काय नाही, शेजारची.
शेजारची आहे का? बरं तू चाल, तुला काही काम नसेल तर चल ना मग माझ्यासोबत दळण तरी ठेवून येऊ.
जायचं का?
हा
चल
चल घे तिला पण.
हा
तुला काय पगार बिगार ठेवला काय पोरं सांभाळायला?
काय करू मग आता, त्यांनी गेलं तिकडं कुठं तरी सोडून माझ्याकडं.
हा का? पूजा चल ग पटापटा, पीठ नाही बाय अजिबात घरात माझ्या.
एवढे दिवस काय केलं मग?
कोण नाही का? अ काका एवढं दळण द्या बरं दळून. माझं द्या बरं का पहिल्यांदी. हे राहून द्या, हिलाच मोठी थप्पी दिसती. मी येते थोड्या वेळाने न्हायला बरं का. चालतंय.
काय ना
ऐक ना, हिला उचलून घे ना, रडते ना ती.
हा रडती का?
हा याला काय जादा झाली का ग ह्या बेवड्याला? आज काय करते भांजाळल्यावानी? अगं बाई मला बोलवते, थांब मी बघते. हा ये ना ये. काय
हिला कशाला आणलं जवळ?
कसं आणलं म्हणजे?
थोडं लांब थांब, मला थोडं पर्सनल बोलायचं.
हा राहू दे, माझी मैत्रीण आहे ती. बोल तुला काय बोलायचं? जादा झाली काय? तिकडून बोल.
जादा नाही झाली येडे, मी बंद केलं आजपासून माहितीये का, नाही पेलो म्हणून असं वाटतंय ते.
हा का?
आपण काय करू, ऐक ना, ते मी बघितलं ते तुला काय खुश नाही ठेवत, मी बघितलं तो अनावर.
बाका बाका वाच चाललाय. हा हा ते पण आहे.
मग आपण काय करू लवकर लवकर.
हा हा जा जा. काय नाही ते म्हणत आता हा दळण झालं का, कसं चाललंय कसं नाही संसार नाही का?
काहीतरी
बरं चल दळण होऊस तर आपण भाजीपाला घेऊन येऊ. हा चालते चल.
हा,
पाटील मी काय म्हणतो, आपण यावेळेस ना
काय?
जत्रेत आहे ना, जत्रेत गहू
हा, गहू
गहू नाही हो, गौतमी पाटील आणू.
मग हो बाई शेठ, त्या गौतमी पाटीलचं सगळ्या महाराष्ट्रांनी बघितलंय, किती मोठा कार्यक्रम असतो तिचा.
त्याच्यापेक्षा आहे ना एक तर रघुवड खेडकर, नाही तर मग काळू बाळूचा तमाशा आणू.
अहो तमाशा आता कोण बघतच का तमाशे आणि फिमाशे?
हा काळू बाळूचा तमाशा. वेळ झाले का तुम्ही गावात जत्रेला बघा तुम्ही तमाशाला मोकार गर्दी राहती.
अहो आता उलट बाया तमाशाला यायला लागल्यात.
मग अहो, बायांचं काय घेऊन बसले, मसनातले माणसं उठून परत येते स्मशानभूमीतून बाहेर तमाशा लागल्यावर, माहिती का?
पण तमाशाचा आवाज टंग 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 करायला लागले का?
टंग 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 टंग. मग विषय का?
आपण ते राती अर्ध्या रा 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 ती काय नाचती रावती
अहो बाई शेठ, आपल्याला ते नाही जमायचं. गौतमी पाटील बिटील नको, काळू बाळूचा तमाशा एक नंबर, लय भारी.
तमाशा त्याचा आणा तुम्ही,
नाही तर मंगला बनसोडे आणू.
हा ती एक लय भारी वा, भन्नाट बाई एकदम.
हा हा काय कॉमेडी. हा नेक्स्ट डान्स टंग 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 टंग.
आणा काहीतरी आणा, पण मस्त आणा बरं का आम्हाला.
काय रे गेलं बेलं काय कोण? हा
अरे
मग असं का म्हणून उभा राहिला तू?
हो पाटील, मला ना तुम्ही सगळे मिळून पैसे द्या बरं.
हा अरे किती दारू पेशंट रघु, फार मारायची पाळी तुझी दारू पिऊ पिऊ, किती पैसे द्यायचे तुला?
अहो पाटील, मला दारू नाही प्यायची राव, मला आता नवीन धंदा टाकायचा माहिती का, मला गॅरेज चालू करायचंय.
आता काय पैसे घेऊन काय आता ब ब ब
बाटल्या बिटल्या नाही राव भाई शेठ. हे बघा, मी सकाळ धरून तुम्हाला सांगू का, एक घोट बी घातलेला नाही, मी दारू पिलेलं
अरे
काय
नाही.
अरे बायावर उडाला नेतो का आता पैसे?
बोलतो नाही
नाही नाही नाही भाई साहेब, तुमची पाटलाची याची शपथ, अहो गळ्याची शपथ ना पाटील, मी कशाला पैसे घेऊन नाही घेतलं.
कशाची
मला ना तुम्ही पैसे द्या राव, मला गॅरेज टाकायचे परत नवीन.
रघु, तू गॅरेजच्या पायी ह्याच्या अगोदर बी पैसे नेलेले, तुला आठवतं ना? पार दारू पायी पार खड्ड्यात घातले सगळ्यांना आम्हाला.
नाही आता मला सोडून दिले, खरंच सांगतो, मी सकाळ धरून पिलेलं नाही.
अहो लय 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 खोटं खोटं बोलतोय हो, माहिती का? मी याच्याकडून त्याच्याकडून पैसे नेतो आणि दारू पेत बसतो.
अहो खरं सांग पाटील, नाही नाही
मला खरं सांग, तुला खरंच गॅरेज चालू करायचंय का?
खरंच चालू आता कवर मी असं हिंडू कुत्र्यावानी भाण्या भाण्या भाण्या, सांगा बरं पाटील.
बघा पण मग मी तुला पैसे मी देतो तुला पैसे, पण तू भाऊ मला मागच्या सारखं फसवू नको.
हं? हं. नाही नाही, सगळ्यांनी मिळून पैसे द्या, कारण मला चांगलं गॅरेज टाकायचंय भाई शेठ.
पाटील, मला याच्या गॅरेजच्या बाबतीत भरोसा नाहीये.
संजयराव. हा
नाही नाही तर काय राव,
तिथं परत बसणार गॅरेजवर, एखादी पोरगी पटवणार, परत त्यात लाईनीला. त्यापेक्षा आहे ना दुसरा धंदा कर ना काही बी.
नाही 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 नाही, मला तेवढंच येतं राव, गॅरेजच जमतं, दुसरं काय करू मला सांगा बरं तुम्ही.
अरे पण जमतं ते करतो कुठं तू? दिले की पैसे दारू पितो, दिले पैसे की दारू पितो.
नाही नाही, आता नाही पेणार मी. मला तुम्ही ना सगळे मिळून पाच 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 दहा दहा हजार रुपये द्या आणि मला गॅरेज टाकायचं होतं. बाई शेट खोट नाही सांगत मी, मला खरंच गॅरेज टाकायचं.
अरे पण तू
काय खोटं बोललो मी?
रडू नको, वास येतो तोंडाचा.
नाही ना मग आता पैसे नसले फक्त
जा बस त्यांच्या तिथं.
मला खरंच गॅरेज टाकायचं बाई शेट.
जाऊ दे. हो, मी काय म्हणतो संजय राव, ते पार रडू राहिला राव, एवढं नाही खोटं बोलायचं बरं का.
एवढं नाही खोटं बोलणार.
बाई शेठ देऊन टाकू आपण.
देऊ देऊ चल, काय हरकत नाही.
बरं तुला प प प प प प
हा पाटला कोण बी घेऊन द्या तुम्ही, पण द्या मला पैसे द्या, थोडे लागतात.
हा पैसे देतो पण खरंच घ्या घ्या.
हा
ज्ञान नाही गेलं माझं, मला गॅरेज टाकायचं पाहिजे.
अरे
तुम्ही बघा बरं कसं बोलतात पाटील.
अरे अरे खरंच गॅरेज
थांब जरा, तू शांत बस. हा
हा
असं म्हणणं आहे आमचं.
गॅरेज टाकायचं मला.
हा बरं देऊन टाकू मग बिचारा पैसे.
देऊन टाकू, जाऊ दे.
बरं एक काम कर, घरी ये, मी त्या डब्यात 6,000 रुपये ठेवलेले ते
द्या.
चाल
मी इमर्जन्सी ठेवले होते, घेऊन जा. चल.
मग आता माझ्याकडे पण पैसे नाही, मी घरून आणून
चालतंय चालतंय, देऊन टाकतो मी बी.
अच्छा तुम्ही
मी येतो तिथं तुझ्या कुठे गॅरेज तिथंच घेणार आहे का परत?
देतो.
नाही मला इथं द्या ना, मी बघतो, मला सामान आणायचं अजून.
अरे बरं चल घरी देतो तुला, चल. हा
पैसे तुम्ही बी द्या.
हा.
चल, रडू नको, चल. छान आहे रघु, असं रडायचं नाही लहान पोराने. चल बरं चल. खाना चारा तू तरी का उपाशी नको राहू. का पाणी प्यायचं तुला? पाणी प्यायचं तुला? चल चल बाई, चल.
अहो पाटील ऐका ना,
काय ग पूजा?
रघु आले होते का?
हा रघु आला होता ना, आत्ताच आला होता. का ग?
काय म्हणलं?
अगं त्याला ते पैसे लागत होते ना, त्यामुळे मग पैसे मागायला आला होता.
हा तुम्ही दिले का?
दिले. आता तो मला म्हणला मला दारू सोडायची, गॅरेज चालू करायचं, लय रड लागत हो.
अरे बापरे,
का बरं काय आलं?
ते राणी नाही का, त्यांच्यासोबत काहीतरी चालू आहे मॅटर, ते पळून जायचे विषय चालू आहे त्याच्या त्यांचा.
हा अरे बापरे, म्हणजे यांनी अशा पद्धतीने टोपी घातली वाटतं.
लवकर यायचे होतं पण मला उशीर झाले थोडी ते.
अगं तो एवढा रडत होता, म्हणला गॅरेज चालू करायचं, मला आत्ता कळालं यांनी त्याच्यासाठी.
हा का?
पर तू एक काम कर, तुझा पुढं मी तोवर आहे ना पहिले ताबडतोब भैया शेटला आणि त्या संजय रावाला फोन करून सांगतो, कारण ते त्यांना बी टोपी घालत नाही तर.
हा पटकन सांगा नाही तर. हा हा जाऊ का?
जा तू, मी येतो. हा आईला ह्यो रघु मला वाटलंच होतं बरं का, एवढा कस काय रडायला लागला फार.
हा.
पहिले भैया शेटला फोन करतो मी. उचला लवकर उचला. हॅलो, हो भैया शेठ, कुठे आहे तुम्ही? दिले का पैसे? अहो त्याच्यासाठीच तुम्हाला फोन केला मी. कुठाना झालाय. एक काम करा, ते मंदिरात तिथे या, मॅटर करून ठेवलाय ते रघुनी. म्हणलो होतो मी तुम्हाला. आणि ते संजय रावाला बी सांगा पटकिनी. तुम्ही लावा फोन, मी निघतो इथून. मी सांगतो तिथं आल्यावर, तुम्ही लवकर या तिथं फक्त. हा हिला अवघड आहे बाबा. चला आता लवकर. वाटलंच होतं मला असं काहीतरी कुठाना करणार ह्यो.
भाजी आता सगळे आले, चला ना आपण काहीतरी खाऊ.
नाही सुधारणार हे.
काय सुधारणार? अरे बुटक्या, तुला काय विषय गंभीर झालेला आहे, कुठाना काय झालंय माहिती का तुला?
काय झालं?
आईला राव.
हो खरं पाटील, ते कशाला फोन करून तुम्ही एवढ्या गडबडीत बोलवलो?
अहो भैया शेठ, विषय तसा आहे, काय मॅटर झालाय माहिती का?
काय?
त्यो संपतची बायको आहे ना ती राणी, तुमच्या मेवण्याची बायको, मागाशी रघुला घेऊन गेलो मी, पैसे दिले आणि बसलो होतो तेवढ्यात पूजा आली.
हा हा
म्हणले रघु आलता का, पैसे दिले का? म्हणलं हा दिले. म्हणलं तो गॅरेज चालू करायचं म्हणून आमच्याकडून पैसे मागणार होता, ते आम्ही दिले म्हणलं.
बरोबर आहे.
अहो म्हणे ते संपतच्या बायकोचं म्हणजे ते राणीचं आणि रघुचं लफडं चालू आहे आणि ते पळून जायच्या तयारीत आहेत.
अयो.
म्हणजे त्या राणी एवढ्याला पटली वय.
आता काय सांगायचं, तो आता तिला जायचा मार्गावर आहे.
आणि तो राजा कुठे गेलाय?
अहो पाटील, त्यांनी मला पण चुना लावून गेलाय.
अयो दाजी, आता काय खरं नाही.
अहो ए, तू थांब. अहो मी 6,000 रुपये म्हणलं होतं ना, वरून
हा
दाजी ती राणी गेली.
अजून तू थांब ना,
ए, तू थांब रे बाबा,
कपे
अजून 4,000 रुपये एक जण कोण घेतले आणि मी 10,000 रुपये दिलेत.
अहो, तिला पकडा ना दाजी, लांबवर गेली असेल.
ए यार तू गपना जरा सुचू दे ना माणसाला काहीतरी.
तू थांब ना, आम्हाला जरा बोलू दे ना, जरा
थांब ना, बघू ना.
ते राजाकडे बघत होता तुम्ही.
काही विचार करू दे ना.
मी तरी ताबडतोब भैया शेटला फोन केला, म्हणलं त्या संजय रावांना बी सांगा.
दाजी
अरे
अरे थांब ना, पण मी तुम्हाला म्हणलं होतं राव ते पोरग असं करणार
गपना जरा,
उठ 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 उठ
नाही करत म्हणून.
आता काय
उठ, उभा राहा.
राणी गेली.
सांगायचं ते. अरे राणीचं काय घेऊन बसला इथं, आमचे पैसे गेले
अरे अरे भाऊ,
गेली नाही, गेली नाही, पळून गेली.
घामाचे.
अहो तुमचे पैसे जाऊ दे, माझी बायको पळून गेली.
आणायची कशाला असली बायको करून
अहो पण पाटील राव त्यांनी पैसे तर पैसे नेले, माझ्या घरावडाला मारला राव.
अहो तुमचा
आता. आता डंके कसले वाजवता.
अहो टंका नाही डल्ले जाऊन द्या, पण आमच्या दोघांवर पण त्यांनी
दाजी दाजी राणी गेली.
गप बसला भाऊ.
अरे अरे अरे,
अरे
ए
शांत बस,
राणी,
शांत बसतो का जरा?
माणसाला सुधरू दे काहीतरी.
नाही तर काय.
इथं काय बोलणं चाललंय तुझी ती राणी.
इथं आमचे पैसे गेले घामाचे.
अहो तुमचे पैसे जाऊ दे, बाई राणी गेली पळून.
लाज वाटते का?
अरे गप बसा.
बर बर मी काय म्हणतो, आता ते गावाच्या बाहेर निघून जायच्या अगोदर पटकिनी गाड्या घ्या
मारू नको त्याला, मारू.
चला चला
आणि चला चला लवकर.
पाटील राव त्यांनी पैसे पैसे टाकला आणि घरा
चला बरं,
हा
बिडाला टाकला राव.
चला पटापटा.
चला.
चला पटकिनी चला. हो संजय राव चला, बसा लवकर चला. आईला मला वाटलंच होतं ते असे कुटाने करणार म्हणून, बरं का. चला लवकर.
लवकर स्वतः लागण परत नको जायला सोडून.
कधी येते काय माहित भाऊ, एक तुला उशीर झाला, कोणी आलं ना ते लय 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 उशीर केला बहिणी. एक ते पैसे घेतले त्यांनी सगळं, कोण आले बिले ना मकर गोंधळ व्हायचा. आईला ये ना बाई लवकर, कुठे गेली? चल ना ए बाई, आई किती उशीर. आणि ही गाडी कोणाची आणली?
चल ना, बस ना. तू बोलला ना पळून जायचं.
हा मग जायचं ना पळून.
हे बाबा पळून नाही, मला मरणाचा दम लागेल म्हणून मी गाडी आणली.
अरे मग तेच ना, मग चल चल बाई,
बस. अगं अरे माणसावानी बस ना, चार माणसं बघतील काय तू पण आहे राव.
चल चल लवकर चल.
बसला का?
हा चल बसले, चल लवकर कोण, चल चल पळू.
जाम पकड.
हा हा
हो यो समोर आला रघु. हे काय यो, लावा गाडी आडवी. थांबा थांबा थांब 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 थांबा थांबा हो, संजय राव थांबा.
अयो अयो, हे कसं काय आले?
करे ए रघु,
काय
काय म्हणला तू?
काय काय तुम्हाला काय झालं?
थांबा थांबा
काय लावलंय?
अरे
थांबा हो तात्या, थांबा थांबा 2 मिनिटं थांबा, थांबा 2 मिनिटं मला बोलू द्या.
अरे तुम्हाला काय झालं पण?
तू काय म्हणला होता आम्हाला? गॅरेज चालू करायचं, हे करायचं, ते करायचं, फार भोकाड पसरून पैसे गोळा केले आमच्याकडून आणि हिला घेऊन पळून चालला होय रे.
हा
ओ तुमच्या जीवाला काय हाड आहे का?
नाही नाही नाही,
तुम्ही काय कसं बोलता?
आज जिभेला कोणालाच आड नसतं.
अरे तू मला सोडून चालली खुशाल.
मग
अरे येडबीड लागले का तुम्हाला? मी तुम्हाला कसं काय सोडून जाईन?
अरे
बाय बाय, मी सोन्यासारखं नवरा कसं काय मी सोड?
मग ते काय पूजा काय खोटं बोलते काय
हा, मला पूजन येऊन सांगितलं की तुमच्या दोघांचं लपड आहे आणि तुम्ही दोघं पळून जायचा प्लॅन करून राहिले म्हणून
काय पूजा काय बोलली?
नाही नाही, मी नगरला चाललो होतो, आपल्या ते गॅरेजचं सामान आणायला चाललो होतो मी
पैसे घेतले यांनी.
हा
भाई शेठ.
दांडकं घ्याव.
हा, मग नाही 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 नाही, अहो ऐका, हा नगरला चालला होता
नाही
हा
गॅरेजचं सामान आणायला आणि मी माझ्या माहेरी चालले होते.
हा,
मला नाही का ती खरेदी करायची होती.
अगं मग
अरे मला सांगायचं ना मग तू.
तुम्हाला कसं सांगणार हो, मला लाज वाटत, ते खरेदी करायचं होतं मला.
त्याला नाही तर मला सांगायचं ना.
हा आम्ही काय मेलो होतो का?
नाही नाही, मग म्हणून म्हटलं तू चालला नगरला तर मग जाता जाता मला स्टँडवर सोड, म्हणून मी माझ्या माहेरी चालले होते.
हा हा, मी कशाला पळून जाऊन यांना घेऊन पळून मला काय करायचं?
हा, मला काय करायचं बाई, माझ्या सोन्यासारखा नवरा सोडून मी कसं काय पळून जाईन?
मला गॅरेज टाकायचं ना मग तुम्ही आता.
तू कपे त्या आईला रडायची राड.
तू आता रडायचे नाटक नको
मग
हा
करू. पाटील ते माझ्यापाशी पण येऊन असाच रडत
ओ
मग
होता.
रडत ना ओ भाऊजी, ते असं कसं बोलता हो तुम्ही?
हा नाही, मी कशाला पळून जाऊन?
अहो पैसे घेऊन पळाला ह्यो आमच्याकडून आत्ताच्या आत्ता.
कस काय
नाही, पैसे तुमचे खिशात आहे माझ्या. हा बघा, मी आता सामान आणायला चाललोय गॅरेजचं.
मग? आणि ते मला स्टँडवर सोडणार होते. असं काय करता तुम्ही?
हा,
डोक्यात काय लागले काय सगळेजण?
मी कशाला पळून जाऊन
हा,
त्या आईला ती पूजा तर म्हणली राव मला.
जाईन?
ती डोक्यावर पडली ती, ती काही सांगणं तुम्ही काय ऐकता? तुम्ही डोळ्यांनी पाहिलं का मी कुठे चालले कुठे नाही? बघा बघा बघा, उचकून कपडे आहेत का नाही माझे? हा मग मी माहेरी चालले होते
अहो बाईची बॅग कुठं उचकता संजय राव?
बघ ना काय.
माहिती का तुम्हाला? खरेदी करायचं होतं मला आणि तुम्ही माझ्या संशय घेता का?
अरे अरे
रडू नको, गप गप रडू नको, लोक मारतीन चपला निघा, रडू नको.
चार लोकात माझी किती इज्जत गेली असन, मन पळून गेली पळून गेली.
हे घ्या हे घ्या, जाऊ दे तुम्ही.
संपतची बायको.
माझ्यावर बी तुम्ही हे केलं.
द्या द्या गाडी द्या, चाबी द्या त्यांना, जाऊ द्या.
म्हणजे जाऊ दे रे बिचारी.
मग एवढे सोन्यासारखे भाऊजी, त्यांच्यावर तुम्ही संशय घेतला.
पण सांगून तर जायचं ना.
अहो या सगळ्या त्या पूजामुळे घोटाळा झालेला आहे माहिती का?
तुम्हाला माहिती आहे तुमचा मेवना नुसता पदर वाढतो, फार माझ्या साड्या पाडल्या म्हणून मला शॉपिंग करा माहितीये का? तुम्ही माझ्या डाऊट घ्यायचा काही पण.
काय संजय राव हे?
ए कशाला साड्या वडीत असतो रे?
ए
अगं बाया, बघा बघा किती भाऊजी मायला जीव लावत्यात.
बर का, असं बी बर का, सांगून गेले असते, पण याला इतके घाण सवय लागले, बाहेर बाथरूमला चालले तरी पदर मागे, म्हणून याला कुठं सांगून
हा हा,
ए
जात नाही ती.
अंग असं बरोबर बोलले तुम्ही, तुम्हालाच कळला माझ्या भावना.
रताळे, बरं आता इथं रस्त्यावर तमाशे नका करू, आपापल्या घरी चला, नीट गपचूप चला.
घरी चल, घरी चल.
झाला तमाशा घालून आता काय घरी चाला.
सगळे लोक जमायला लागली आणि त्या पूजाकडे बघा तुम्ही पहिले जाऊन काय आहे ते.
नाही तिच्याकडे बघावंच लागेल. काही काही
हा
मग आता मी
सांगते एवढ्याच चांगल्या बायावर संशय.
हा तू बघ ना, नको बघू तिकडे पूजाकडे मला
ए रघु जा, त्यांना सोडून ये
बरं
मी जाते ना माहेरी. हा आम्ही दोघं जाऊतो आता.
आपण घरी जाऊन तमाशे करू, घरी जाऊन तमाशे करू, चला
नाही नाही घरी चला.
घरी, चला घरी.
घरी जाऊन तमाशा करू.
अहो मला माहेरी जायची हो.
हा
देतो ना सामान घेऊन त्यांना
नाही, घरी चल, घरी चल तू.
हा
काय मी मधातच सोडलं असतं
नाही
हा मी येतो तुझ्यासोबत, चल.
त्यांना.
आम्ही घेतो तुझा.
काय सामान आणायचं तुला, मी येतो तुझ्यासोबत, त्यांना जाऊ दे घरी.
चला चला चल चल घरी चल.
भेटू परत. चला, हे घ्या डोक्यावर आता आणि चला.
घेतो बाबा, मलाच गरज आहे.
हा, मला नाही गरज. मी काय कुठं पळून नव्हते चालले, माहेरीच चालले होते.